नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी आठशे रुपये क्विंटल, सरसंद्राई एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक सातशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्राई नऊशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्राई एक हजार, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक चार हजार वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्राई बाराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे तीस रुपये क्विंटल. नवीन आले सात. माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.